Ranveer Singh आणि आलिया भट्ट यांच्या गली बॉयचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. हा ट्रेलर पाहिल्यानंतर सोशल मीडियावर सगळ्यांनीच रणवीर आणि आलियाच्या अभिनयाचं कौतुक केलं. पण या दोघांबरोबरच या कहाणीच्या खऱ्या हिरोंचंही तितकंच कौतुक व्हायला हवं. हे हिरो म्हणजेच डिवाइन आणि नॅझी होय. मुंबईचे gally boy म्हणून ते सोशल मीडियावर आजच्या पिढीला ठाऊक आहेत. मुंबईच्या झोपडपट्टीत जन्मलेल्या या दोघांनीही रॅपच्या दुनियेत आपलं नाव कमावलं. आपल्या रॅपमधून त्यांनी कधी व्यथा मांडली तर कधी त्यात दबलेल्या समाजाचा आक्रोश समोर आणला. म्हणूनच मुंबईतल्या अनेक तरुणांना हे gally boy आपलेसे वाटू लागले. विवियान फर्नांडिस म्हणजेच डिवाइन 2011 साली आलेल्या त्याच्या ये मेरा बॉम्बे या रॅपमधून प्रसिद्धीस आला. मात्र त्याला आणि नाझीला खरी प्रसिद्धी मिळाली ती मेरे गली में या रॅप सॉन्गमधून. सुरुवातीचा काही काळ डिवाइनने इंग्लिशमधून रॅप लिहिले, गायले. मात्र इंग्लिश रॅप हे केवळ भारतातल्या एका विशिष्ट वर्गापुरता मर्यादित असतात हे कळल्यावर डिवाइनने आपला मार्ग बदलला. तो हिंदीत व्यक्त होऊ लागला. हातगाडी ओढणाऱ्यापासून ते रस्त्यावरच्या विक्रेत्याला देखील रॅप आपलंसं वाटावं ही त्याची मनापासून इच्छा होती आणि यात डिवाइन यशस्वी देखील झाला. तर नॅझी म्हणजेच नावेद शेख हा वयाच्या 13व्या वर्षापासून रॅप करू लागला. 22व्या वर्षी त्यानं त्याचा आफताब हा पहिला रॅप व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केला होता. तेव्हापासून हे दोघंही हिंदी रॅपर तरुणांमध्ये प्रसिद्ध होऊ लागले. मुंबईची झोपडपट्टी ते प्रसिद्धीचं उत्तुंग शिखर हा सारा बदल सहज आणि एका फटक्यात घडला नव्हता. या दोघांनाही अनेक अडथळ्यातून जावं लागलं होतं आणि हाच संघर्ष रणवीर आलियाच्या गली बॉयमधून दाखवला आहे. डिवाइनच्या संघर्षपूर्ण यशावर तुम्हाला काय वाटतं ते comment करून सांगा. मनोरंजन विश्वासोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.